श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. 6 जुलै 2025 वार रविवार. तर या दिवशी देवशयनी आषाढी एकादशी आहे. तर याच दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. हे 4 महिने भगवान श्री हरी विष्णू हे निद्रा अवस्थेत जातात, म्हणून संपूर्ण जगाचा कारभार हे भगवान शंकरांकडे येतो. आता जेव्हा चातुर्मास सुरू होतो तेव्हा आपण कुठलेही शुभ कार्य करत नाही, पण हो आपण खूप जास्त प्रमाणात धार्मिक होतो, सात्विक होतो आणि देवांची उपासना करत असतो. बरेच लोक पारायण करतात, बरेच लोक व्रतवैकल्यसुद्धा केलं जातं. आणि तसं जर सायंटिफिकल बघायला गेलं तर जेव्हा पाऊस येतो तेव्हा सगळ्यांच्या शरीराची पचनक्रिया ही मंदावलेली असते, म्हणूनच श्रावण महिना अतिशय पवित्र मानला जातो उपवास करण्यासाठी. आणि मेन म्हणजे आपल्या घरात किंवा मांसाहार, मद्यपान, धूम्रपान कुठल्याच गोष्टी केल्या जात नाहीत, कारण अर्थात ते आपल्या शरीरासाठी तर नेहमीच घातक असतं. पण हे जेव्हा पाऊस चालू होतो तेव्हा प्रत्येकाची पचनक्रिया ही मंदावलेली असते, म्हणून सात्विक आणि थोडं थोडंसं खायचं असतं, म्हणून तर आपण उपवास करत असतो, व्रतवैकल्य करत असतो. आणि सायंटिफिकल बघायला गेलं तर आता जेव्हा आषाढी एकादशी येते तेव्हा प्रत्येकजण विठ्ठलांची सेवा करत असतं. प्रत्येक एकादशीला आपण विठ्ठलांची सेवा करत असतो, बाळकृष्णांची सेवा करत असतो आणि त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णूंची सुद्धा आपण सेवा करत असतो. आता जे लोक रोज किंवा काही लोकांची सेवा चालू असेल विष्णू सहस्त्रनामाची किंवा व्यंकटेश स्तोत्रमची, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला एकादशीच्या रात्री 12 वाजता आपल्याला एक मंडल करायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण 21 मंडल करतो, 21 मंडल म्हणजेच लगातार 21 दिवस आपण सेवा करत असतो व्यंकटेश स्तोत्रमची, अतिशय उच्च कोटीची सेवा आपण करत असतो. आता काही लोकांची चालू असेल तर नक्कीच तुम्ही ती कंटिन्यू करायची आहे, पण काही लोकांची ही सेवा चालू नाही आहे तर त्यांच्यासाठी आहे. तर नक्कीच तुम्ही एकादशीच्या रात्री जर तुम्ही ही उपासना केली तर नक्कीच आयुष्यातील जे काही संकट चालू आहे, जे काही दुःखाचा तुम्ही सामना करत आहात त्याच्यातून तुम्हाला मार्ग मिळेल, मदत होईल. तर ती कुठली सेवा आहे तर सगळ्यांच्या आवडतीची श्री व्यंकटेश स्तोत्रमची सेवा आहे, जी तुम्हाला 6 जुलैला रात्री 12 वाजता करायची आहे. जेव्हा रात्री 12 वाजेची व्यंकटेश स्तोत्रमची सेवा करत असता कोणी 40 दिवस करतं तर कोणी 21 दिवस करतं तर कोणी 3 दिवस करतं. तर तुम्हाला या 3 दिवसामध्ये जर सेवा करायची असेल तर नक्कीच तुम्ही अगदी रविवारी, सोमवारी, मंगळवारी पण तुम्ही करू शकता. जर तुम्हाला 3 दिवसीय पारायण करायचं असेल किंवा जर सेवा करायची असेल तर ज्यांची चालू आहे तर त्यांनी काही थांबवायची गरज नाही, तीच ती कंटिन्यू करावी. आता काय करायचं आहे बघा, ज्यांना एकच दिवसाचं करायचं असेल की चला आम्हाला फक्त एकच दिवसाचं करायचं आहे तर त्यांनी आषाढी एकादशीच्या रात्री 12 वाजता तुम्हाला काय करायचं आहे तर एकादशीच्या रात्री ठीक 11:45 वाजता आंघोळ वगैरे करून तुम्हाला देवाजवळ बसायचं आहे. प्रत्येकाच्या घरात भगवान श्रीहरी विष्णूंचा फोटो असेल, मूर्ती असेल, बाळकृष्णांची मूर्ती असेल किंवा पांडुरंगांची मूर्ती असेल, फोटो असेल, नाही तर सगळ्यांचं स्वरूप श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती फोटो असेल तर त्यांच्यासमोर तुम्हाला बसायचं आहे. निळ्या रंगाचं आसन घ्यावं, निळा ब्लाऊज असेल तरी चालेल, निळ्या रंगाचं आसन घ्यावं. त्याच्याबरोबर आता फक्त मग तुम्हाला साडी घालून बसू शकता, तुम्ही पंजाबी ड्रेस घालू शकता, फक्त काळा रंग घालू नये आणि प्रॉपर कपडे घालावे. म्हणून सांगते की साडी घातली तर उत्तम, नाही शक्य होत तर तुम्ही पंजाबी ड्रेस, डोक्यावर ओढणी घ्यावी, हातात हिरव्या बांगड्या घालाव्या, कपाळी कुंकू लावावं आणि मग तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमची सेवेला बसायचं. म्हणजे तुपाचा दिवा लावावा, तेलाचा दिवा लावावा. तेलाचा दिवा लावताना भरपूर तेल टाकावं, कारण आपल्याला 21 वेळा पठण करायचं आहे. तुपाचा दिवा लावला तर अर्थात त्या तुपाकडे पण लक्ष द्यावं की तो दिवा शांत होणार नाही. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रम याचं पठण करायचं आहे. तर रात्री 12 वाजता सेवा तुम्हाला करायची आहे. आता संस्कृतमधलं व्यंकटेश स्तोत्रम आणि प्राकृतमधलं व्यंकटेश स्तोत्रम याच्यात फरक आहे. प्राकृतमधलं 108 ओवींचं आहे आणि संस्कृतमधलं 15 ओवींचं आहे. आता प्राकृत जर 108 करायला गेलं तर तुम्हाला म्हणजे तुम्हाला पहाट होईल हे सगळं 21 वेळा पठण करायला. त्याच्यापेक्षा जर तुम्ही संस्कृतमधलं पठण केलं आणि ते तर सगळ्यांचंच पाठ झालेलं आहे आता, कारण आपण रोज आपल्या नित्यसेवेमध्ये ते म्हणत असतो. श्री गणेशाय नमः. व्यंकटेशो वासुदेवा प्रत्युनामित विग्रहा संघर्षणा निरुद्रक्ष शेषाद्री प्रतिवचते. तर हे आहे संस्कृतमध्ये. तर प्राकृतमध्ये मधलं काय आहे, श्री गणेशाय नमः. ओम नमोजी हिरंबा सकळा तू प्रारंभा आठवणी तुझी स्वरूपा शोभे वंदन करीत असे. तर हे आहे प्राकृतमध्ये. तर आता संस्कृतमध्ये छोटं आहे आणि प्राकृतमध्ये मोठं आहे. तर तुम्ही संस्कृतमध्ये छोटं आहे, तुम्ही वाचू शकता, पण संस्कृतमध्ये पहिले 8 ओळीपर्यंत व्यंकटेश स्तोत्रम आहे, 9व्या ओळीपर्यंत फलश्रुती आहे. मग काय करायचं आहे, सुरुवातीचे 1 ते 20 वेळा जेव्हा तुम्ही पठण करता तेव्हा तुम्हाला 1 ते 8 ओळीच म्हणायचे आहे. जेव्हा 21व्या वेळी येईल तुमची तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, तर शेवटपर्यंत म्हणजे 15व्या ओळीपर्यंत तुम्हाला पठण करायचं आहे. कारण 9व्या ओळीनंतर फलश्रुती सुरुवात होते. प्रत्येक वेळी फलश्रुती घ्यायची गरज नाही आहे. फलश्रुती केव्हा घेतो आपण, शेवटच्या वेळेस घेतो ना. मग हे तसंच आहे. 1 ते 20 वेळा जेव्हा तुम्ही पठण करत असता तेव्हा तुम्हाला 1 ते 8 ओळीपर्यंत पठण करायचं असतं आणि जेव्हा तुम्ही 21व्या वेळी तुम्ही पठण करत असता तेव्हा तुम्हाला सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत तुम्हाला पठण करायचं आहे. अगदी ज्यांचं पाठ आहे तर त्यांना 20 ते 25 मिनिटात होऊन जातं. अगदी कोण नवीन असाल तर जेमतेम पाऊण तासात तुम्हाला लागतील. ज्यांचं ज्यांचं पाठ आहे तर व्यंकटेश स्तोत्रम पठण करायला 1 ते 1.25 मिनटं लागून जातात, अगदी 1.5 मिनटं पण जे नवीन आहे त्यांच्यासाठी सांगते. मला तर वाटतं की सगळी सेवा बऱ्याच लोकांची पाठ आहे. तुम्हाला आवर्जून एकादशीच्या रात्री जर तुम्ही ही सेवा केली तर खूप सुंदर अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. जर 3 दिवसीय जर तुम्ही करायचं असेल तर आवर्जून करावं, नाही शक्य होत तर.
तर हे तरी करा, कमीत कमी एक दिवसीय तरी करा. आता ताई रात्री 12लाच करावी का, 11ला चालणार नाही का, 10ला चालणार नाही का? तर बघा, ही सेवा रात्री 12लाच करायची असते किंवा 21 मंडल. आता ज्यांचे अगदी अडचण आहे की बाळ आहे किंवा घरात सेवा चालणार नाही आहे, मग अशा वेळेस काय करू शकतो? तर तुम्ही दिवसभरात कधीही तुम्ही 3 वेळा करा, 5 वेळा करा, 7 वेळा करा, तुमची इच्छा. जेव्हा व्यंकटेश स्तोत्रमची रात्री 12ची सेवा करत असतो तर ही शाप 12 वाजताच करायची असते. मग काहीतरी तुम्हाला अडचण आहे, तुमचा वैयक्तिक काही प्रॉब्लेम आहे, तर अर्थात तुम्हाला त्या दिवशी 12ला नाही शक्य होत, कारण आपलं जेव्हा लहान बाळ असतं तर ते कधी पण उठतं आणि आपल्याला उठून जायचं असतं. तर ही जेव्हा तुम्ही एक दिवसीय जरी सेवा केली तरी याला तुम्हाला उठता येत नाही. मग आता ज्यांना रात्री 12ला शक्य नाही तर त्यांनी मग सकाळी ते दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता, हरकत नाही. पण रात्री 12 वाजता जर केलं तर अतिशय उत्तम, बाकी तुमची इच्छा. आता ह्या सेवेचा हा नियमच आहे, नियमापेक्षा परमेश्वर महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला काही अडचण असेल, नाही ताई आम्ही नाही करू शकत, तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. पण हो, जेव्हा तुम्ही एक मंडल करत असता तेव्हा एका बैठकीतच करायचं असतं. मग ठीक आहे, मी आता सकाळी 5 वाजले, संध्याकाळी 2 वाजले, रात्री 3 वाजले, या पद्धतीने तुम्ही 21 मंडल पण करू शकता. जी खरी पद्धत आहे तर ती अशीच आहे की एका बैठकीतच बसून तुम्हाला करायचं असतं. आषाढी एकादशीच्या दिवशी आवर्जून करा, नक्कीच खूप चांगला अनुभव. भगवान श्री हरी विष्णू हे जगाचे चालक पालक मालक आहेत, तर ते सगळ्यांचं दुःख दूर करतात, तर ते आपलं का नाही करणार? तर व्यंकटेश स्तोत्रम विष्णू सहस्त्रनामाचं आता काही ठिकाणी तर असं आहे की एकादशीच्या रात्री 12 वाजता जर तुम्ही 12 वेळा बघा, रात्री 12 वाजता, रात्री 12 वाजता 12 वेळा विष्णू सहस्त्रनाम जर तुम्ही पठण केलं तर खूप सुंदर अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. आता असं बघायला गेलं तर विष्णू सहस्त्रनाम हे संस्कृतमध्ये आहे, एकतर एकदा वाचायला गेलं की लोकांना अडचणी येतात, तर 12 वेळा कसं होईल? मग त्याच्यापेक्षा जर तुम्ही हे 21 मंडल केलं तर खूपच चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. तर आजच्यासाठी इतकंच, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.